नमस्कार, महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बातमी आहे अकोला जिल्ह्यातील मौजे बार्शी टाकळी येथून. अकोला जिल्ह्यातील मौजे बार्शी टाकळी येथून बार्शी टाकळी डॉक्टर सुगत ज्ञानेश्वर वाघमारे यांची जाहीर सभा बत्तीस मूर्तिजापूर बार्शी टाकळी विधानसभा मतदारसंघ वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुगत वाघमारे यांनी घेतली. प्रतिनिधी सुनील पवार, महाराष्ट्र रफ्तार न्यूज, अकोला.
चे सन्माननीय नेते, ज्येष्ठ नेते, मार्गदर्शक आणि इथे उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि आज इथे बार्शी टाकळीतील व बार्शी टाकळी तालुक्यातील सर्व उपस्थित सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सर्व पदाधिकारी, सभासद आणि उपस्थित जनता, या सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, सलाम अलैकुम, जय सेवालाल. परवाच्या म्हणजे दोन दिवस, आज सतरा तारीख आहे, उद्या आणि परवा हे दोन दिवस असं सांगतात. मी तर राजकारणात पहिल्यांदा पदार्पण करतोय, पण मला सांगतात की ह्या दोन रात्री मोठ्या वैऱ्याच्या असतात. ते कशा वैऱ्याच्या असतात आता मलाही पाहावं लागेल, कारण वैरी जे आहेत त्या वैरायचं तर कॅल्क्युलेटरमध्ये काही फिगर बसून नाही राहिलेले आहे. आणि आता त्याने जे कमावलं ते मी मी ऐकलं की ते रातोरात पोते भरून निघालेले आहेत की आता काही खरं नाही आहे. परंतु असो, ते त्यांचं काम करतील, लोक आपलं काम करतील. त्यांना वीस तारखेला बटनच दाबायचं आहे. हो साहेब, धन्यवाद. विषय असा आहे की सुनीलजी धाबेकर, मला असं वाटतंय की हे माझे मोठे बंधू आहेत, लहानपणापासून ते मला ओळखतात. कारण बाबासाहेबजी धाबेकर माझ्या वडिलांचे खूप जवळचे मित्र होते आणि त्यांची घनिष्ठता म्हणजे आमच्या समाजामध्ये वडिलांना विकास पुरुष म्हणायचे आणि बाबासाहेब धाबेकरांना सर्व महाराष्ट्र विकास पुरुष म्हणूनच जाणते, सर्वजण ओळखतातच.
आणि दहाव्या गावामध्ये एक उदाहरण, एक एक्झाम्पल त्यांनी प्रस्थापितही केलेलं आहे सुनील भाऊंनी. आणि तो विकास हा आमच्या रक्तातच आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी यावेळेस समीकरण आहे तर निश्चित मी सांगतो, माझ्या सीटच्या बरोबर अजून तीस सीटा येतील असं मला आश्व मी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. सत्तेत निश्चित सत्तेत वंचित बहुजन आघाडी यावेळेस बसेल हे सुनील भाऊच्या बोलण्यावरून मी आता निश्चित सांगू शकतो, क्योंकि हम सिर्फ विकास के लिए आ रहे हैं और इसमें आप सब लोगों के साथ मुझे चाहिए और कारंजा में सुनील भाऊ को चाहिए. ये मैं आपसे आह्वान आह्वान करता हूं. सिर्फ बार्शी टाकड़ी नहीं, मूर्तिजापुर मतदार संघ भी ऐसा वर्स्ट हो चुका है, इतना गलिच्छ हो चुका है. मतदारसंघामध्ये फिरत असताना म्हणजे असं वाटते की जायचं की नाही, की कॅन्सल करून घरी वापस चाललं जायचं, इतकी भीषण परिस्थिती आहे. ते मतदारसंघाला पंधरा वर्ष पाणी नाही पाजू शकले. दोनशे कोटी रुपयाची पाईपलाईन आहे फक्त. दोनशे कोटी रुपयाच्या पाईपलाईन त्यांना घेता आल्या नाही आणि इकडे कॅल्क्युलेटरमध्ये फिगर बसत नाहीत त्यांचे. लोकांना पाणी नाही पाजू शकत. लोकांचा मानसिकतेचा विचार म्हणजे लोकांना मानसिकतेनं पण खाली करून ठेवली. परिस्थिती बदलण्यासाठी ही परिस्थिती बदलण्यासाठी एक शेर म्हणतो आणि थांबतो. वेळ खूप झालेला आहे. सर्वांनी सर्व गोष्टी सांगितलेल्या आहेत. सांगण्यासारखं भयानक आहे. आहे क्या बात. यांची यांची विनंती आहे की अजूनही बिलकुल बिलकुल माझा माझं झाल्यावर मी पवनकर साहेबांना रिक्वेस्ट करेल की पुन्हा पाच मिनिटं बोला. सिर्फ हंगामा खड़ा करना मेरी मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश यह है कि ये सूरत बदलनी चाहिए.